नमस्कार मित्रांनो, आज आपण आहेत नेकनूरमध्ये, वार रविवार, तालुका जिल्हा बीड. आता मित्रांनो अं, आत्ता चालू व्हायला लागली म्हणायचे शेतकऱ्याचे बैल यायला बाजारात. अगोदर शेतकऱ्याचे बैलच नव्हते, दाखवायचे कुठून. आता यायला चालू झालेले आहेत. आता विचारपूस करूया एक एक जणाचे. ए भैया, बैल कुणावाले रे? अ, बैल कुणाचे आहेत? मालक नाही होत त्याचा. मालक नाही याचा जागेवर. बघू दुसऱ्याचे. भैया, काय सांगितले रे यांचे?
पासष्ट हजार.
पासष्ट हजार. कोणत्या गावचा आहे?
निवडून
निवडुंगवाडीचा आहे. कमी जास्त
साठ.
त्याच्या आत?
द्यायचे साठ.
हा, आतमध्ये नाही द्यायचे साठच्या.
आतमध्ये नाही.
ठीक आहे. मोबाईल नंबर सांग तुझा असला तर.
पंच्याण्णव अठ्ठ्याऐंशी.
पंच्याण्णव अठ्ठ्याऐंशी अठ्ठेचाळीस पंचेचाळीस
अठ्ठेचाळीस पंच्याऐंशी अठरा. पंच्याऐंशी अठरा.
पंच्याऐंशी अठरा आहे का? ठीक. किती हो यांचे?
रिक्षाच का?
फिक्सच सांगा.
सत्तर.
सत्तर हजार. पलीकडचा कोणावाला आहे ते?
दुसऱ्याचा.
दुसऱ्याचा आहे का? नंबर सांगा तुमच्यावाला.
नव्याण्णव तेवीस शहात्तर पंचेचाळीस अठ्ठ्याण्णव.
हा ठीक. बैल कोणाचे आहेत भाई? बैल कोणाचे आहेत?
मालक.
भैया, काय सांगितले यांचे? काय सांगितले हो मामा?
नव्वद हजार.
नव्वद हजार. गावरान. कोणत्या गावचे आहेत?
पेराची वाडी.
पिराची वाडीचे आहेत का?
गायपाच्या खाली पेराची.
काय गाडीला आणलेले?
ऊसाला हाणले.
किती चाललेले?
तरी आता ऊस किती असतो? चार टन, तीन टन.
तुम्ही किती आणलेले आता आम्हाला काय माहिती.
आम्ही तीन टन आणलंय बघा त्याच्यात.
तीन टनाने आणलेले.
दोन हजार कुठे बारा टन.
असं ना. कमी जास्त होईल ना? तुम्ही सांगितले त्या किमतीत कमी जास्त होईल ना?
हा, काय तर होईन का? तुम्ही मागा, मी तुमच्या मोर जेवाय वाढ. तुम्हाला किती सत्य माना.
मोबाईल नंबर असला सांगा तुमच्याकडे. Mobile number.
शहाण्णव नव्याण्णव.
शहाण्णव. मोठ्याने सांग ना जरा.
शहाण्णव नव्याण्णव साठ एकोणसाठ त्र्याहत्तर.
हम्म. हम्म. ठीक.
साडेचार टन ते कुठं अजून बाहेर बी करीत नाही. निम्म गणेश एकवीस.
काय सांगते? एकवीस.
हो. अहो ते नाही, मग मिळत बसत नाही.
हो.
लहानपणीपासून संगत चलतो ते.
त्यांना माहिती आहे एकामेकाचं, म्हणजे आज चलते दोघं ते.
तेव्हापासून जशी पेटली तशी जोड आहे.
कोणत्या गावचे आहेत भैया?
वायबटवाडी.
वायबटवाडी.
वायबटवाडीचे. कारखान्याला हाणून आलेले आहेत ना तुम्ही?
डोंगरात.
हा हो, कारखाना.
किती चाललेले?
देऊ का?
ते साडेचार टन.
हो, देऊ का पैसे रोख?
साडेचार टनानं चाललेले
नाही नाही, ते पाहुण्या संग बोला.
रोख शंभर मागं ठेवायचं, द्यायचीत का?
काय किती?
म्हणलं देणार.
बोला बरं तुम्ही.
किती काय म्हणले?
हा, दर सांगितले, द्यायची असली तर द्या पैसे खरेदी.
आहेत. पाहता मित्रांनो बैल जोड शेतकऱ्याची.
अरे गाड्याला द्या. लोक मग कसे मागू द्या. जाग्यावर नामा मोजून येणार इथं कोणीच उरलेलं नाही.
तरी आपण
कोणत्या कारखान्यात?
नंदीला
नंदीला.
दिला. नाव नाव मुंडे होता का दोन दिवस मुंडे?
दोन वर्ष नंदीलाच चालले ते.
आहे तर मुंडावाडीची लय मोठी.
लय मोठे आहेत मुंडे वाटीतले.
हा, मग आपले जोडीदार दोन्ही.
हो, लय मोठे आहेत.
हा, लय मोठी मुंडे.
यांची
त्यांची एक
त्यांची सांगितले एक चाळीस.
दोन दोघांनी सांगितली हो.
नाही नाही सांगितलं मी, तीच बोलली मी काय.
किती?
रोख
एक चाळीस सांगायला,
एक चाळीस सांगायला आणि द्यायला एक नव्वद.
द्यायला एक नव्वद. असाच व्यापार करतात का?
उलट झालं का माझ्या? उलट झालं सांगायचं.
तेच म्हणलं असाच व्यापार करतात काय की तुम्ही?
सांगायला एक नव्वद आणि द्यायला एक लाख एक लाख चाळीस असं माझं
तेच म्हणलं ना, असाच व्यापार करतात काय की.
नाही झाला समजाजी उलट. त्याला काय सांगतोय ते, अं, माश्या फिरती.
नाही, एक नाही.
तुमचा व्हिडिओ बघत असतो मी कधी.
काय म्हणताय? तुम्हाला दिला असतो रे हाऊस. गरमी आणलं का त्यात?
नंबर सांगा पाहुणा तुमचा.
बोल.
नंबर सांगितलं सांग. या.
सांगा.
नाही, जर्सीला तर लय गिऱ्हाईक, पण ते
अठ्ठ्याऐंशी झिरो पाच त्र्याऐंशी चौदा एकतीस.
अठ्ठ्याऐंशी झिरो पाच त्र्याऐंशी चौदा एकतीस.
जागे पैसे बोलून तरी दिले.
अहो पैशाचा विषय नाही काय, मला पैसे कोणी देणार सांगितले.
मामा काय सांगितले या वासरांचे?
हा?
काय सांगितले वासरांचे?
पंच्याऐंशी हजार रुपये.
पंच्याऐंशी हजार.
हा.
कशा कशाला चालू आहे ते?
हा, आता ते पा पी ते त्याला काय चालू फक्त रिंगेला धरली.
चालू कशा कशाला आहे? पेते होय.
मग आता काय अठरा अठरा महिन्याची म्हणजे काय मोठी राहिली
ते तुम्हाला माहिती आहे आता किती महिन्याचे, आम्हाला थोडीच माहिती आहे.
म्हणूनच म्हणलं.
मग द्यायचे घ्यायचे कितीला होईन?
मागा ते.
पंच्याऐंशी म्हणल्यावर काय महागायचे, कसे महागायचे?
रुपयाला माग आहे, रुपयाला माग आहे.
हा, कसं रुपयाला महागाव? तुम्ही ठेप्याने सांगितलं म्हणजे मागता येईल.
माग काय करा का ठोकायला तुम्हाला देत नाही,
सांगा ना ठेप्याने.
तुम्हीच मागाय.
तुम्ही सांगा राव ठेप्याने मामा.
काय की नाही.
काढून नोट काढून सांगा ना पहिले ठेप्याने तर सांगा. घरचे आहेत काय का विकतच घेतलेले?
पंढरपूर आणले कार्तिकीला.
कोण आहे मालक आहे बैलाचा? काय सांगितलं किंमत? काय सांगितली? तोंडी सांगा आपल्याला टाकायचं युट्यूबवर. ऐंशी हजार रुपये. अं, दाताला कसे?
सहा दात होते तर पाच पाच दात.
सहा सहा होईल. कोणत्या गावचे आहेत? चिखलबीडचे. शेतकरीच आहेत ना?
किंमत किती म्हणली होती सांगायला?
ऐंशी हजार रुपये.
ऐंशी हजार सांगायला. व्यवहारात कमी जास्त होईल ना किंमत?
होईल ना, होईल ना.
मोबाईल नंबर असला तर सांगा.
अठ्ठ्याऐंशी झिरो सहा
अठ्ठ्याऐंशी झिरो सहा किती एकतीस झिरो सात पंचेचाळीस पंचवीस.
पंचवीस.
बैल तुमच्यावालाच आहे ह्यो? काय सांगतात मामा त्याचे? पंच्याऐंशी हजार सांगायला. तुम्ही कोणत्या गावचे? सानपवाडीचे. काय बैल उसाला चाललेला आहे का शेतीत हाणला? उसाला. किती टनाने चाललेला बैल आहे? चार साडेचार पर्यंत आणलेला आहे. मोबाईल नंबर आहे का मामा तुमच्यावाले? काय सांगितले?
सांगायला एक लाख रुपये.
एक लाख रुपये सांगायला. दातावर दाताला कशी कडलं?
कर्ज नाही.
शेतकरी कोणत्या गावचे?
शेतकरी आहे. घाट सावली.
घाटसावळी. मोबाईल नंबर सांगा बरं.
नंबर नाही सांगता येईल.
नाही का? बरं चालेल. बाप्पू काय सांगितली यांची?
म्हणजे नव्वद हजार.
अलीकडच्या जोडीची ना? पलीकडची
पलीकडचे पंच्याऐंशी.
पंच्याऐंशी. ते दाताला कशी आहेत?
सहा सहा हजार.
ते बी सहा सहा आहेत का? चालू तर असणारच आहेत सगळे.
चालू आहे.
ह्या दोन जोड्या आणल्या का आज तुम्ही इकडे? बरं, नंबर सांगा.
त्र्याऐंशी नव्वद पंचावन्न तेरा त्र्याहत्तर.
त्र्याऐंशी नव्वद पंचावन्न तेरा त्र्याहत्तर. ठीक. तुझे आलेत का रे भैया बैल? बैल काय सांगतोस?
हो. पंच्याऐंशी हजार.
पंच्याऐंशी. जुळलेले आहेत का शिल्लक आहेत? जुळलेले. व्यापारी शेतकरी?
शेत
शेतकरी. कोणत्या गावचा आहे?
कामखेडा.
काम केला. ते पुढचे कोण आले?
ते दुसरे भाऊ.
दुसऱ्याचे आहेत का? नंबर सांग तुझा.
शहाण्णव त्र्याहत्तर ब्याऐंशी पंचावन्न बत्तीस पंचावन्न बत्तीस.
शहाण्णव त्र्याहत्तर ब्याऐंशी पंचावन्न बत्तीस. अरे हे, हे, हे. हे. असे बैल आले शेतकऱ्याचे. काय सांगितले वासराचे?
वासराचे होय चाळीस हजार.
हम्म चाळीस. दाताला चौसष्ट.
चौसष्ट.
ते तुमच्यावरच आहे का? ते पलीकडचं त्या मामाचं आहे का?
अय पाहुणे.
झोपलेलं आहे?
हा हो, चालू आहे की.
झोपलेलं. कोणत्या गावचे आहेत तुम्ही?
शेंडी चौस आहे, चौस.
शेंडी. चौस.
झोपल्या चालू आहे.
मोबाईल नंबर सांगा तुमचा असला तर.
सत्याऐंशी सहासष्ट झिरो नऊ वीस एक्याऐंशी.
सत्याऐंशी सहासष्ट झिरो नऊ वीस एक्क्याऐंशी.
अ मामा काय सांगतात हे जे? साठ हजार. दाताला कसं आहे ते? चौसं आहे का? झोपलेलं आहे का सगळ्याला? कोणत्या गावचे आहेत तुम्ही? तांदळवाडी हे. बर, मोबाईल नंबर आहे का? नाही का?
ते मारीत नाही.
काय सांगता तो मामा त्यांचे? ऐंशी हजार. कुठालचे आहेत तुम्ही? गेवराई. शेतकरी. मोबाईल नंबर आहे का? नाही, स- सांगता येत नाही? येतोय का? सांगा ना मग येत असला तर. पोराकडे. बरं राहू द्या, काय अडचण नाही, राहू द्या. काय सांगितले हो? वासरांचे काय सांगितले? नव्वद. दाताला कसे आहेत दोन्ही? कोणत्या गावचे आहेत? हा, दावज्याची वाडी.
दावजीची वाडी.
कमी जास्त होईन का? शेतकरी आहेत का तुम्ही? मोबाईल नंबर आहे का? सांगा असला तर. अठ्ठ्याण्णव एक्क्याऐंशी
तीस सोळा सत्याऐंशी.
एकतीस सोळा सत्याऐंशी. काय सांगतोस?
त्यांचे पंच्याण्णव.
पंच्याण्णव. दाताला कसे येतात?
कडदात करतात.
कडदात. कोणत्या गावचं आहे?
सारोड.
सारूळ.
हो.
ते केचच्या तिकडचंच ना?
हो.
त्याचे
त्याचे चाळीस.
त्याचे चाळीस. शेतकरी घरचे आहेत का तुझे?
हा, घरचे.
मोबाईल नंबर असलाच सांग.
नव्याण्णव साठ एक्क्याण्णव चौऱ्याण्णव सहासष्ट.
नव्याण्णव साठ एक्क्याण्णव चौऱ्याण्णव सहासष्ट.
सहासष्ट.
सगळ्या गॅरंटीत आहेत. जवळपासचा आल्यावर उधार, जवळपासचा असल्यावर उधार द्यायची ना? सोयरे काय सांगितले यांचे?
एक लाख वीस.
एक लाख वीस. कुठालचे आहेत?
पाच चंद्र.
पाचंगरी. लय लांब आले हो.
काय लय जवळ आहेत आम्ही.
असं आहे का? ह्या पाचंगरीचे आहेत व्हय?
ही पाच चंगरी म्हणजे चौसाळा.
बर बर. शेत हे- शेतकरी?
हा, शेतकरी घरचे आहेत.
बर बर. मोबाईल नंबर आहे का?
आता वडिलाचा नाही पडत, भावाचा आहे.
सांगा मग, ज्याचा आहे त्याचा सांगा.
हा, सांगतो. अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी चोवीस अकरा पंचावन्न.
अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी चोवीस अकरा पंचावन्न.
पंचावन्न.
ठीक.
उभा त्या अवताला उभा राहिली तरी बी आणून घालायची. ते बी कोणत्या बी कामाला.
काय सांगता तर बाया, काय किंमत सांगतात?
नव्वद हजार.
नव्वद. कोणत्या गावचे आहेत?
वाघे बाबा.
वाघे बाबळ गावचे. दाताला कसे आहेत?
सहा दाते.
सहा हजार. Mobile number?
नव्वद एकोणपन्नास अठ्ठ्याण्णव तेवीस सोळा.
हा ठीक. गबे काय सांगितले हो पाहुणा यांचे किंमत काय सांगितली म्हणलं? एक लाख चाळीस. दाताला जुळले तर? शेतकरी कोणत्या गावचे?
निर्मळवाडी.
निर्मळवाडी. मोबाईल नंबर असला तर सांगा. सांगा.
नव्वद पंच्याहत्तर अठ्ठावीस चौवेचाळीस नव्वद.
नव्वद पंच्याहत्तर अठ्ठावीस चौवेचाळीस नव्वद. सांगितल्या किमतीत कमी जास्त होईल ना?
होईल ना.
ठीक. ते पाहताय मित्रांनो, असा हे पूर्ण शेतकऱ्याचा बाजार दाखवलाय मी तुम्हाला नेकनूरमधला. त्याच्यामुळे व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा व चॅनलवर नवीन असताना तर सबस्क्राईब मात्र करायला विसरू नका. चला आता व्यापाऱ्याचे बैल शूट करतो.